भाऊ जेलमध्ये बंद, वडिलांची जामिनावर सुटका झाली. दोन वर्षाआधी गावकऱ्यांनी ज्या तरुणीचा मृतदेह पाहिला तिचा भाऊ आणि वडिलांनीच hatya केली होती. पण तीच तरुणी नऊ वर्षानंतर अचानक गावात परतली. तिला जिवंत पाहून सगळ्यांनाच धक्का बसला. लोकांना तर भूत असल्याची शंका आली आणि घाबरून गेले. हे कसं शक्य आहे असाच प्रश्न तुम्हालाही पडला असेल. बहिणीच्या हत्येच्या आरोपाखाली जेलमध्ये असलेल्या भावाने आपण बहिणीच्या डोक्यावर काठीने वार केल्याची कबुली दिली होती. त्यानंतर तिचा मृत्यू झाला. हत्येनंतर आपल्या मुलीचा मृतदेह गावातल्या आंब्याच्या झाडाखाली पुरला असल्याची कबुली वडिलांनी दिली होती. मग नऊ वर्षानंतर मुलगी जिवंत कशी झाली? सगळ्यात भयंकर म्हणजे पोलिसांना मृत तरुणीच्या शरीराची तब्बल दोनशे दहा हाडं सापडली होती. नमस्कार, dsd world आपले स्वागत आहे. मध्य प्रदेशच्या छिंदवाडा जिल्ह्यामध्ये जोनपाल गावात राहणारी कांचन ही चौदा वर्षाची आदिवासी मुलगी तिच्या राहत्या घरातून बेपत्ता झाल्याची माहिती मिळाली. यानंतर तिचा सगळीकडे शोध घेण्यात आला, पण काही पत्ता न लागल्याने कुटुंबियांनी पोलिसात मुलगी बेपत्ता असल्याची तक्रार दाखल केली. यानंतर सुरू झाला पोलीस तपास, पण तरी देखील कांचन कुठेही सापडली नाही. घरातून बेपत्ता झालेल्या मुलींचा शोध घेण्यासाठी दोन हजार एकवीसमध्ये सरकारने मध्य प्रदेशमध्ये ऑपरेशन मुस्कान राबवलं होतं. हे एक अतिशय यशस्वी ऑपरेशन होतं, कारण यामध्ये दोन हजार चारशे चव्वेचाळीस बेपत्ता मुलींना त्यांच्या कुटुंबियांशी जोडण्यात आलं. या मोहिमेअंतर्गत कांचनचाही शोध सुरू झाला. यावेळी तब्बल सहा वर्षांनी पोलिसांनी ही केस पुन्हा उघडली आणि प्रकरणाच्या चौकशीला सुरुवात झाली. कांचनची काहीच खबर लागत नसल्यामुळे पोलिसांना तिच्या कुटुंबियांवर संशय आला. त्यांनी तपासादरम्यान तिच्या कुटुंबियांची कसून चौकशी केली. त्यावेळी कांचनची hatya झाली असल्याचं पोलिसांना समजलं. त्यानंतर पोलिसांनी वडील सन्नू उकाई आणि भाऊ सनी यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला. ताब्यात घेऊन कांचनच्या कुटुंबियांची चौकशी करून त्यांचे जबाब नोंदवले. कांचनच्या भावाने दिलेल्या कबुलीनाम्यात त्याने सांगितलं की कांचनचे त्याच्या गावात राहणाऱ्या रामस्वरूप या माणसाशी प्रेमसंबंध होते. वडिलांनी आणि त्याने बहिणीला समजवण्याचा प्रयत्न केला, पण ती काही ऐकायला तयार नव्हती. त्यामुळे एका रात्री रागाच्या भरात त्याने तिच्या डोक्यात काठीने वार केले. यानंतर तिच्या डोक्यातून रक्त वाहू लागलं आणि त्यानंतर तिचा मृत्यू झाला. कांचनची hatya केल्यानंतर त्याने हा सर्व प्रकार त्याच्या वडिलांना सांगितला आणि त्यानंतर त्यांनी कांचनचे कपडे काढून तिचा मृतदेह एका चादरीत गुंडाळला आणि त्याच रात्री त्याने तिचा मृतदेह आपल्या खांद्यावर टाकून शेतातील आंब्याच्या झाडाखाली पुरला. कांचनच्या भावाच्या कबुलीनंतर पोलिसांनी त्याच आंब्याच्या झाडाखाली खोदकाम केले असता त्यांच्या हाती एक सांगाडा लागला. मृतदेहाच्या हातात असलेल्या मोठ्या बांगड्यांच्या मदतीने आईने मुलीची ओळख पटवली. कांचनचा सांगाडा पाहून आईने हंबरडा फोडला आणि हा मृतदेह तिच्या मुलीचाच असल्याची माहिती पोलिसांना दिली. कांचनचे वडील आणि भावाने असा अक्षम्य गुन्हा केल्याचं कळताच गावकऱ्यांनाही धक्का बसलाय. या प्रकरणाची उकल झाल्याचा दावा पोलिसांनी केला आणि मुलीच्या हत्येसाठी वडील आणि भावाला शिक्षा सुनावली. कांचनचा मृतदेह हाती लागल्यानंतर कुटुंबियांनी तिच्यावर अंत्यसंस्कार केले, पण गेल्या आठवड्यामध्ये अचानक कांचन गावात परतली. तिला जेव्हा पाहिलं तेव्हा सगळ्यांनाच धक्का बसला, कारण चौदा वर्षाची कांचन आता तेवीस वर्षाची झाली होती. ती कांचन आहे यावर कोणाचाही विश्वास बसला नाही, पण ती कांचनच होती. कांचनचे वडील सन्नू यांची जामिनावर सुटका झाली होती. ते देखील कांचनला जिवंत पाहून हादरले. कांचनसोबत नेमकं काय घडलं हे सगळ्यांना जाणून घ्यायचं होतं. यानंतर इतकं कटू वास्तव समोर आलं की ते ऐकून कुणीही अस्वस्थ होईल. वडिलांच्या दारू पिण्याच्या आणि भांडणाच्या सवयीमुळे कांचन वैतागली होती. तिला याचा खूप त्रास झाला आणि म्हणून तिनं घर सोडण्याचा निर्णय घेतला. कांचन दोन हजार चौदामध्ये गावातील एका मुलासोबत पळून गेली. ती आगर माळवा नावाच्या परिसरात राहू लागली आणि तिचे कांचनचे नाव बदलून कृष्णा असं ठेवलं. कांचन नंतर ज्या व्यक्तीसोबत ती पळून गेली होती त्याच्यापासून विभक्त झाली आणि दुसऱ्या मुलाशी लग्न करून ती तिचं आयुष्य जगू लागली. कांचनलाही दोन मुले आहेत. ती तिच्या कुटुंबात आनंदी होती आणि तिला तिच्या पालकांकडे परत यायचं नव्हतं. काही दिवसांपूर्वी अचानक कांचनची माळव्यातील एका त्याच्या गावातील व्यक्तीशी टक्कर झाली आणि त्याने कांचनला ओळखले. कांचनला त्याच व्यक्तीकडून कळले की तिचे वडील आणि भाऊ तिच्या हत्येसाठी शिक्षा भोगत आहेत. हे ऐकून कांचन गावी परतली. आता प्रश्न असा होता की जर वडील सन्नू उकाई आणि भाऊ सनी यांनी कांचनची हत्या केली नसेल तर त्यांनी खोटी विधानं का केली? खून न करता त्यांनी शिक्षा का स्वीकारली? कांचनच असल्याचं पोलिसांनी सांगितले, पण तो मृतदेह कोणाचा होता? या कथेचा शेवट इतका भयंकर आहे की ऐकून तुम्हालाही हादरा बसल्याशिवाय राहणार नाही. खरं तर ऑपरेशन मुस्कान अंतर्गत पोलिसांना प्रत्येक मुलीचं प्रकरण सोडवायचं होतं, ज्यातून त्यांना चांगली आकडेवारी दाखवून आपली हुशारी दाखवायची होती. त्यामुळे कांचनच्या हत्येची कथा रचण्यासाठी पोलिसांनी चक्क तिच्या कुटुंबियावर दबाव टाकला होता. पोलिसांनी दबाव टाकून अत्याचार, मारहाण आणि हत्या केल्याची कबुली कुटुंबियांना द्यायला सांगितली. दरम्यान जो कांचनचा मृतदेह असल्याचं सांगण्यात आलं होतं तो मृतदेह कांचनचा नसून तो तिच्याच कुटुंबातील एका नातेवाईकाचा होता, ज्याचा काही दिवसांपूर्वीच मृत्यू झाला होता. खरं तर कांचन गायब झाल्यापासून दोनदा या प्रकरणाचा उलगडा झाला. पोलिसांनी पहिल्यांदाच केलेला हत्येचा खुलासा तर खोटा निघाला, पण यानंतर कांचन स्वतः समोर आली आणि तिनं आपल्या हत्येची murder मिस्ट्री सोडवली. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. तेव्हा पुन्हा भेटू पुढील भागात, तोपर्यंत धन्यवाद.